Jewellery किंवा इयरिंग ऑर्गनायझर हे मी कसं बनवलं ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ बघत राहा. माझ्याकडे हे एक असं कडं होतं जे जुनं झालं होतं आणि मला ते घालायचा पण कंटाळा आला होता, म्हणून मी ते फ्लेक्झिबल होतं त्यामुळे मी ते असं स्ट्रेट करून घेतलं. आणि माझ्याकडे जी काही लोंबती कानातली किंवा डूल आपण ज्याला म्हणतो, झुमके, डूल, ती सगळी ह्याला त्याचे हुक्स त्या या स्टँडला अडकवले एक एक करून. हे तुम्ही उभं किंवा आडवं कसंही वापरू शकता. तुमच्याकडे जेवढे केवढे झुमके किंवा अशी लोंबती कानातली असतील ती वापरून तुम्ही ती सगळी ह्याला अडकवू शकता. किंवा मी बरेच ठिकाणी बघितले आजकाल असं एक झाडासारखं हे येतं, त्याला पण तुम्ही इयरिंग लावू शकता. म्हणजे ते अशा आपल्याला डोळ्यासमोर असल्या की कुठलं फंक्शन असेल तर तिथे जाण्यासाठी पटकन सापडतात आणि आपण तिथून त्या घालू शकतो. तर तेही तुम्ही विकत आणू शकता तुम्हाला, किंवा तुम्हाला घरी असं काही बनवायचं असेल तर तरी तुम्हाला ते असं बनवता येईल. And we are done. आणि मग माझ्याकडे एक हुक होतं, त्याला मी ते हँग केलं आणि it's ready.